असं कुठं असतंय होय तानाजीराव? अहो मग तुम्ही सांगा कसं असतंय ते. हा? अहो कंच बी चिलखत जमिनीवर ठेवून घाव घातल्यावर ते तुटणारच किंवा.
अहो मग चिलखत चांगलं आहे हे समजणार कसं?
यशाजीराव, चिलखताची परीक्षा अंगावर घालून करते.
मग तेच तर आहे. आता ते आणि कोण करणार हो? नाही म्हणजे असं करताना खपायचा एखादा.
या चिलखताची परीक्षा. आता सगळ्यात जोमदार हात कोणाचा? तान्हाजीराव या. या बख्तराची परीक्षा घ्यायची आपल्याला. एक चांगला जोरदार वार काढ, चल.
नाही नाही राजा, हे असलं बापाच्या बी व्हायचं नाही.
तान्हाजीराव, आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायची आहे, वार काढा. तान्हाजीराव, आमची आज्ञा आहे, वार काढा, नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा. वा वा कृष्णाजी वा, काय बख्तर बनवलंय. कान्होजी काका पाहिलं का?
पण राज, ते बघा काय झालंय.
हा? सुभेदार, अहो, काय वेडेपणा. आमचा सह्याद्रीचा सिंह असा रडायला लागला तर आम्ही कोणाकडे पाहायचं? हा?
राज, आई भावाची आण हाय तुम्हाला. पुण्याला असली आगळी करायला लावू नका. अहो आमच्या छात्या तुमच्यावरच वार झेलायला आहेत की. तुमच्यावरती वार म्हणजे लई मोठ पाप.
तान्हाजीराव, तान्हाजीराव, जेवढा भरोसा आम्हाला कृष्णाजींच्या बख्तरावर आहे तेवढाच भरोसा तुमच्या हातावरही आहे. बख्तर आम्हाला वाचवेलच, पण आमच्या तान्हाजीरावांचा हात आम्हाला अपाय करणार नाही हे ठाऊक होतं आम्हाला. अहो आम्ही उगीच म्हणतो का, तान्हाजीरावांबरोबर असलं की किल्ल्याच्या बुरुजात सुरक्षित असल्यागत वाटतं.
वहीची राज आहे.